राज्य शासनाकडनं दोन दोन लाख रुपये अनुदान व केंद्र शासनाकडनं एक लाख रुपये व तसंच दोन लाख रुपये कामगार खात्याकडनं जे कामगार तीन वर्षापासून आपलं कामगार म्हणून नोंद आहे त्यांना तिचं त्याचं सभासद होता त्यांना फक्त ज्यांनी पहिल्या सुरुवातीला हा घरकुलांचं नोंदणी केलं त्यांना फक्त पंच्याहत्तर हजार रुपयेमध्ये हा घरकुल तीनशे तीनशे वीस स्केअर हा घरकुल त्यांना मिळणार आहे आणि ज्यांनी उशिरा अलीकडच्या काळामध्ये केलं त्यांना एक लाख पंच्याहत्तर हजारमध्ये मिळणार आहेत आणि जे संघटित असंघटित कामगार आहेत त्यांना तीन लाख पंच्याहत्तर हजारमध्ये आता सध्याला ते घरपूर देण्यात आलेलं आहे आणि हा एक चांगलं प्रपोजल आहे ज्या एक ती वास्तू बघितलं असताना सोलापूर शहराच्या लगतच आहे आणि तिथपर्यंत रस्ते व्यवस्थ चांगले रस्ते आहेत आणि ह्या घरकुल योजनाला पूर्णपणे माड्याच्या अंतर्गत त्यांच्या देखरेखालीही पूर्णपणे हे प्रफुल्ल तयार झालेले आहे आणि मला असं वाटतं की ह्याला पिण्याचं पाणी असू द्या ड्रेनेज असू द्या ह्या सगळ्याला आणि वीजसाठी एक स्वतंत्र त्या तिथं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि ह्या सगळ्याला नि निधी मात्र आपले आदरणीय फडणीस साहेबांनी ह्याला दिलेला आहे आणि त्यामुळं हा प्रपोजल कमी खर्चामध्ये आणि लोकांना परवडण्यासारसा मान्य माणसाला गरिबांना परवडण्यासारखा हा प्रपोजल तयार झालेला आहे ही पहिल्या टप्प्यातले बाराशे घर आहेत आणि याच्यानंतर पुन्हा एकदा दुसरा टप्पा चालू होणार आहे आणि मला असं वाटतं आहे की आमच्या आपल्या देशाचे पंतप्रधान जे पंतप्रधानांचं जे स्वप्नातलं म्हणजे देशाच्या पंतप्रधानां देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदींच त्यांना ह्या देशातल्या ज्या माणसाला घरं नाही अन्न वस्त्र निवारा आणि आरोग्यासंदर्भात ज्या प्रमाणात काळजी घेतली जाते त्यातला हा निवारा ज्या माणसाला निवारा नाही त्यांना कमी खर्चामध्ये प्रत्येकाला स्वतःचं घर असायला पाहिजे मला हे घर बघितलं असताना खरंच एक प्रकारचा आनंद ज्यांना घरं नव्हते ते लोकांना राहण्यासाठी गेला म्हणजे आनंद घेता येईल तिथं पूर्णपणे सगळ्या व्यवस्था तिथं जा शाळेसाठी जागा आहे लवकरात लवकर शाळा सुरुवात होणार आहे तिथं ई ई लायब्ररी चालू होणार आहे तिथं बगीचा आणि जिम होणार आहे या सगळ्या गोष्टीचं त्यांना पूर्णपणे राहणाऱ्यांना सुविधा मिळणार येणाऱ्या सगळ्या लाभार्थ्यांना तिथं आपण बसेसची व्यवस्था केलेली आहे तिथं येण्यासाठी आणि तिथं पूर्णपणे वॉटरप्रूफ आ, टेंट मारल्यामुळं ही हा कार्यक्रम पूर्ण वॉटरप्रूफमध्ये होणार आहे आणि मला असं वाटतं की गेल्या दोन सात आठ दिवसात जर पावसाची आपण बघितलं असताना तर पाऊस हा येणार हे निश्चित धरूनच पूर्णपणे व्यवस्था केलेली आहे आणि लोकांना कुठलंच त्रास होऊ नये याची काळजी घेतली सोलापूरकरांना काय आवाहन करा सोलापूरकरांना मी सांगू इच्छितो की हे तेराशे घर जे सर्वसामान्य गोरगरिबासाठी बांधले गेलेले आहेत त्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आपण एकदा बघावं यावं आणि बघावं त्या घरात आपण आपल्याला या महाराष्ट्र शासनाच्या वतीनं युती सरकारच्या वतीनं जे काम सर्वसामान्य गोरगरिबासाठी काम केलं जात आहे त्यातलाच हा एक भाग आहे आणि ते बघण्यासाठी आपण यावं आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री जे काही बोलतील ते ऐकण्यासाठीही यावं असं आपल्या सगळ्यांना मी विनंती करतो आणि सगळ्यांना मी आव्हान करतो की उद्याच्या अकरा वाजता आपण सगळ्यांनी Like, subscribe, click on the bell.